Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
ऐतिहासिक मार्कंडेय मंदिरास शासनाचा तीर्थक्षेत्र देवस्थानचा दर्जा व निधी मिळवून देऊ, आमदार संग्राम जगताप. भक्तिपूर्ण वातावरणात गांधी मैदान येथील मार्कंडेय मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ. अहिल्यानगरमधील 100 वर्षाहून अधिक जुन्या व ऐतिहासिक असलेल्या पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या गांधी मैदान येथील मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते व शहर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे यांच्या प्रमुख उपस्थितीत भक्तिपूर्ण वातावरणात झाले. यावेळी उपस्थित शेकडो नागरिकांनी मार्कंडेय महामुनींचा व छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला. यावेळी श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत छिंदम, उपाध्यक्ष मनोज दुलम, पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण सिद्धम सर, माजी उपमहापौर श्रीपाद छिंदम, माजी नगरसेवक संजय चोपडा, उपाध्यक्ष बालराज सामल, सचिव प्रकाश कोटा आदींसह श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे व पद्मशाली पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने पद्मशाली समाजातील नागरिक व महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रस्टचे सचिव प्रकाश कोटा यांनी केले. आभार सुरेखा कोडम यांनी मानले. यावेळी श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टचे खजिनदार अजय म्याना, पद्मशाली पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे अध्यक्ष अशोक सब्बन, सरचिटणीस विनायक मच्चा, खजिनदार शंकर येमूल, संजय वल्लाकट्टे, शंकर सामलेटी, विनायक गुडेवार, राजू म्याना, सुमित इप्पलपेल्ली, गणेश बुरा, संजय चिप्पा, पुरुषोत्तम बुरा, सुरेखा विद्ये, रत्ना बल्लाळ, सविता कोटा, स्नेहा छिंदम, उमा बडगो, भारती न्यायपेल्ली, अनिता कोंडा, सारिका सिद्धम, स्मिता म्याना, ज्ञानेश्वर मंगलारप, बालाजी गोने, रोहन येनगंदोल, महेंद्र यंगोल, हरी येलदंडी, विनोद म्याना, दीपक गुंडो, सुनील कोडम, अमोल बोल्ली, कुणाल दुडगो, कृणाल बुरगुल, राहुल गुंडू, देवीदास गुडा आदीसह पद्मशाली ज्ञाती समाज मंडळाचे सदस्य व पद्मशाली समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जे आज नवीन वर्ष सुरू होत असताना आपण प्रत्येक व्यक्ती टाकत असतो, म्हणजे कुठेतरी एक मंदिराच्या दर्शनाकरता आपण जात असतो, आई वडिलांचं एक जे असतील तर आपण त्यांचं दर्शन घेत असतो आणि जे नसतील त्यांचं आपण स्मरण करत असतो. अशा एक वेगळी सुरुवात आपण प्रत्येकजण करत असतो. आणि म्हणून आज समाजाच्या आपल्या काही प्रमुख मंडळींनी देखील एक चांगला निर्णय घेतला आणि एक पहिली दिवसाची सुरुवात कशी करायची, तर मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे, पण त्याचबरोबरीने कुठेतरी आपल्याला याची कामाची सुरुवात केली पाहिजे असा एक पहिला पाऊल टाकला. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन देखील करतो.
निवडणुकीच्या वेळी देखील आपण इथं प्रचाराचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. अनेक समाजाच्या मंडळी त्यावेळी देखील उपस्थित होते. हे मंदिर भगवान मार्कंडे महामुनीचं आहे आणि हे मंदिर काय कुठल्याही मर्यादित कोणाच्या व्यक्तीचं नाही. हे भारत देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक हिंदू बांधवाचं या ठिकाणचं हे मंदिर आहे आणि त्यामुळं याला कुणीही कुठल्याही समाजाची चौकट ही घालू नये. कारण जसं मी त्या दिवशी देखील सांगितलं की नगरचं पहिलं ग्रामदैवत हे श्री विशाल गणपती आहे आणि दुसरा ग्रामदैवत कुठला असेल तर ते भगवान मार्कंडेय महामुनी आहे. आणि म्हणून या दुसऱ्या ग्रामदैवताचा देखील जीर्णोद्धारचा कार्यक्रम, जीर्णोद्धाराची सर्वांनी एक वेगळी निश्चय आज या निमित्तानं केलेला आहे. खर्च किती असो, खर्च तर प्रत्येक ठिकाणी असतोच. मंदिराचा जीर्णोद्धार करायचं म्हटलं तर एखाद्या छोट्या गावामध्ये देखील जर करायचं म्हटलं तिथली लोकसंख्या नसती त्याच्यापेक्षा अधिकचा खर्च तिथं असतो, पण ते पूर्ण होत नाही असं नाही. एकदा निश्चय होणं गरजेचं असतं. एकदा सर्व लोकांनी श्रद्धेने आस्थेने ते एक विचार हा मनामध्ये निश्चय करणं गरजेचं असतं आणि तशा प्रकारचा निश्चय आपल्या समाज बांधवांनी गेल्या काही वर्षापूर्वी केलेला आहे आणि त्याला आता मूर्त स्वरूप आणण्याची जबाबदारी ही आपण काही मंडळी देखील स्वीकारलेली आहे. आणि मला खात्री आहे की एकदा कुठेतरी एखादा जबाबदारी घेणारा मनुष्य असतो, समाज त्यावेळेस टाकतो तर निश्चित हे सगळं पूर्णत्वाकडे जात असतं आणि तशा प्रकारचा सुरुवात आज ही आपल्याकडं पहिलवान झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता बरेच लोक आले, बरेच लोक बोललेत की आता आपल्याला कुठेतरी समाजाची कोणाकडून तरी आता पैसे उपलब्ध करायचे, शासनाकडे आणायचे, अ ब क ड वर्ग कुठले त्याच्यात घालायचं, सगळं होईल, तुम्ही काळजी करू नका. जिथे जिथे जे काही शक्य असेल ते ते आपण करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आपण सगळेच मंडळी करणार आहे. आणि शासनाचं हे आपण जे सांगितलं हे तीर्थक्षेत्र देवस्थान जे असतं त्याच्यामध्ये आपल्याला समाविष्ट करण्याकरता आपण निश्चितपणे प्रयत्न करू.
आज आपण गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या मंदिराचं भूमिपूजन मला वाटतं संग्राम भैयांच्या हस्तेच पार पडलेलं आहे आणि आपल्या बांधवांनी जे भूमिपूजन केलेलं आहे ते भूमिपूजनच झालेलं आहे. त्याच्यानंतर आज आपण पुन्हा भूमिपूजन म्हणून नाही करत आहे, तर आज आपण कामाचं आरंभ शुभारंभ करतोय. त्यासाठी पुन्हा एकदा समाजातील सर्व नागरिकांना कळालं पाहिजे की आपण आजच्या परिस्थितीमध्ये कोणत्या प्रकारे पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना बोलून कामाची सुरुवात करतोय, म्हणून आज आपल्या सर्वांना इथं बोलवण्यात आलेलं आहे आणि त्याचा शुभारंभ माननीय आमदार साहेबांच्या हस्ते थोड्याच वेळात होईल. खरं म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी अनेक समाजापुढे विषय होते, शाळेचा विषय होता, शाळा कधी खाली होणार, त्याच्यानंतर काही गोष्टी अडचणीच्या होत्या. तर नवीन बॉडी आपली स्थापन झाली आणि स्थापन झाल्यानंतर नवीन बॉडीचे जे अध्यक्ष आहे श्रीकांतजी छिंदम आहेत, उपाध्यक्ष मनोज भाऊ आहेत आणि प्रकाशजी कोटा खजिनदार आहेत, म्याना साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय लवकर लवकर निर्णय घेऊन समाजातील जे काही दुजाभाव होता यांच्याशी बैठका घेऊन समन्वयक साधून शाळेचं आणि मंदिराचा जो काही वाद होता तो सर्वात पहिले संपुष्टात आणला आणि ह्या संपुष्टात आणण्यासाठी सर्वात मोठं योगदान जर असेल तर आपल्या शाळेचे सध्याचे अध्यक्ष श्री माजी मुख्याध्यापक श्री सिद्धम सर यांनी या समन्वयकामध्ये खूप मोठी भूमिका घेतलेली आहे. खरं म्हणजे सिद्धम सरांनी शाळेचा ताबा, शाळेला मंदिराला ॲग्रीमेंट करून तुर्त तुर्त ताबा दिला आणि ताबा दिल्यामुळं आपल्याला आज काम करणं शक्य झालेलं आहे. आणि शाळेला काही गोष्टी पाठीमागच्या बाजूला आपण वर्ग खोल्या देणार होतो, परंतु आपल्या समाजातील काही बांधव आहेत त्यांची इच्छा होती की बुवा आपल्या या भागामध्ये मंदिराच्या परिसरात शाळाच नको, शाळा दात्रेमाळ्यात हलवा अशी समाज बांधवांची विनंती होती. तर त्यानंतर आपले सिद्धम सरांना पुन्हा एकदा आपल्या संस्थेचे ट्रस्टचे अध्यक्ष आणि सर्व सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा विनंती केली आणि सिद्धम सरांना सांगितलं की आपल्या मार्कंडे संकुलात पाठीमागची जागा जी मोकळी आहे त्या जागेमध्ये आपल्याला प्राथमिक शाळा हलवली तर इथं नव्याने पुन्हा एकदा शाळेची सुरुवात करायची आवश्यकता राहणार नाही, संपूर्ण परिसर हा मंदिरासाठीच व्यापला जाईल अशा प्रकारची भावना व्यक्त केल्यानंतर सरांनी ती सुद्धा अडचण लगेचच मान्य करून शाळा आपल्या दातरिंगमाळ्याच्या पाठीमागच्या बाजूला स्थलांतरित करण्याबाबत त्यांनी सुद्धा लगेच आपल्याला मान्यता दिली. त्याबद्दल पुन्हा एकदा सिद्धम सरांचं मी खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि काही दिवसापूर्वी आपल्या समाज बांधवांना काही आपल्या समाजातील नागरिकांनी मंदिरातील मूर्त्या, मंदिरातील छोटे छोटे मंदिरं आपण जे काढलेत त्याबद्दल काही गैरसमज आपल्या समाज बांधवांमध्ये निर्माण केला होता, परंतु आज इथं आपल्या समाजातील सर्व पंतुलू इथं उपस्थित आहेत. आपण 3 दिवस होम हवन केलं. 3 दिवसाच्या होम हवनानंतर आपल्या सर्व या परिसरातील जे छोटे मंदिरं होते आणि या मोठ्या मंदिरामधले ज्या मूर्त्या होत्या या सर्व मूर्त्यांची 3 दिवसाची विधिवत पूजा करून यज्ञ करून अतिशय आदराने सर्व पंतुलूंच्या मार्गदर्शनाखाली त्या मूर्त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या मूर्त्यांचं विसर्जन करणार आहोत, जेणेकरून नवीन जेव्हा आपलं मंदिर स्थापन होईल त्यावेळेस आपण पुन्हा सर्व मंदिराचे नवीन मूर्त्या नव्याने स्थापन करणार आहोत. त्यामुळे विधिवत पूजा झालेली आहे, त्या मूर्त्या विसर्जित करणार आहोत. समाजामध्ये काही नागरिकांनी चुकीची माहिती पसरवली होती, तर त्याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती ही चुकीची नसून ज्या पद्धतीने काम चालू आहे हे सर्व समाज बांधवांना विश्वासात घेऊन आणि समाजामध्ये सर्वांचा सल्लामसलत करून जे आपले पंतुलं आहेत त्यांचं सुद्धा सल्लामसलत करूनच कामाची सुरुवात आपण करतोय.
पासून आमच्या समाजामध्ये वादविवाद चालू होता आणि हा वादविवाद एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की कोणतेही आता आपण पाहतो की मार्कंडे विद्यालय ही अखिल जी संस्था आहे ही नगरमध्ये आपल्या समाजाने पहिल्यांदा मान्यता आणली. ही मान्यता बघून सोलापूरकरांनी त्यांनी सुद्धा आणली. त्यांनी 32 शाखा उद्घाटन 32 शाखा या ठिकाणी स्थापन केले आणि नगर शहरामध्ये आमची एका संस्थेत या वादविवादामुळं या ठिकाणी वाढ झाली नाही. तर मंदिर बांधण्याचं जो संकल्प समाजाच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी होतं, पण या वादविवादामुळं कोणत्या प्रकारचं या ठिकाणी काम करता येत नव्हतं, कारण की समाजामध्ये दुफळी तयार झालेली होती, दोन गटामध्ये वादविवाद होता. पण आम्ही तो वादविवाद हा सगळं संपवला, सर्वांना एक या ठिकाणी एकत्रित आणलं. असेच समाज बांधवांनी एकत्रित यावा, असेच बहुसंख्य समाज एकत्रित येऊन मंदिराची एक मोठ्या प्रमाणात स्थापना या ठिकाणी करू <clears throat> व यासाठी संग्राम भैया जगताप यांचं या मंदिरासाठी जे काही मदत करता येईल ते मदत करावा अशी त्यांना मी विनंती करतो. भैयाजींना सुद्धा विनंती करतो. वरती मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे एकदम जवळचे मित्र आहेत, त्यासाठी मंदिरासाठी तुम्हाला आमच्यासाठी मंदिरासाठी काय अनुदान आणून देता येईल तेवढं तुम्ही आम्हाला मदत करावा अशी विनंती करतो. आणि आजचा हा कार्यक्रम 1 जानेवारी 2025 हा आठवणीचा दिवस राहील आणि आपलं मंदिर 2025 एंडपर्यंत कंप्लीट होऊन त्याचं कळस सुद्धा भैयांच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.